तर कुठे चाललो आपण? सुधागडला.
आपण आता टमटम मध्ये बसलोय. आता आपला पुढचा प्रवास होतो. तर आता ट्रेक चालू केलेला आहे, प्रॉपर चढायला चालू झालंय. तुम्हाला तिकडे धबधबा दिसतोय. पावसामुळे आपोआप रेकॉर्डिंग बंद होत आहे. फोन पावसाळी नाही तरी वापरतोय मी.
आता ट्रेक चालू होतं आणि हा गडावरून शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज गेले, त्यांचे पदस्पर्श झालेले या गडाला. तर त्याच्यामुळे ह्या रस्त्याने चालताना असं समजून का चाला की ते पण आपल्या सोबतच आहे.
प्रॉपर ट्रेकिंग.
रेकॉर्ड आहे, रेकॉर्ड आहे.
सकाळ सकाळ टेंट पाडला गण्याने.
हे बघ, हे बघ, इकडनं चालू झाले आहे.
बाय, मी क्लिप कुठे टाकू शकतो?
तर कुठे चाललो आपण? सुधागडला. आणि आता चाललो खोपोलीला आहे. हे सगळे कार्टे लोक बघितलं असेल, काटे की काटे? कार्टे, कार्टे.
ब्लॉग माझा
हा व्लॉग यायचा आहे, मला बोलायला सांगितलंय आणि याचा इंट्रो मी करतोय. हा पार्थ, चॅनलचं नाव काय?
कारण की
एवढंच. अच्छा, चॅनलचं नाव आपण पार्थ. आता चाललोय आम्ही कुठे? खोपोली सुधागडला. तर त्यासाठी आधी आम्ही चाललो खोपोलीला, तिकडून ट्रेन बस पकडू, पालीला जाऊ, पालीवरून पुढचं काय काय असेल ते व्लॉगमध्ये दिसेल.
मी सांग मी सांगेन वयस्कर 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 वयस्कर.
हे असं असं काय, तू पण तिकडेच बसलायस. तर बघू, बाहेर बघू शकता धुका आलाय. नाही नाही बघू काय दिसत ए बाय, धुकं खूप आलाय.
एवढं दिसत नाही की धुका आहे.
तर याचा ब्लॉग आहे, अनसबस्क्राईब करा, रिपोर्ट करा आणि डिसलाईक करा. पुढे आता बघूया काय काय होतं.
शंभर टक्के.
तुला काय म्हणायचंय?
चल, तुझा ब्लॉग नाही. लवकर ओमकार गायब झाला. ओमकार
त्याचा सेल्फी वाला stand.
सो we Arrived. काय खोपोलीला आलो ना आता आपण. खोपोलीला आलो, गर्दी दाखव इथे.
सगळे ट्रेकला आले, सगळे ट्रेकला. गणपतीला गावाला चालले.
चला आता डायरेक्ट सामान घेताना भेटू.
एवढंच.
याची लायकी आहे का पाहिलं? गीत, आपण कुठे आहे सध्या आता?
आपण आता खोपोलीला आहोत, खोपोली मार्केटमध्ये.
मार्केटमध्ये.
खोपोली मार्केटमध्ये इथं खायला प्यायला घेतोय रात्रीचं जेवण.
हा, फळं वगैरे थोडे वर जाणार आहे ना, स्टॅमिना पाहिजे.
हा, स्टॅमिना तर पाय.
हा, आता
डबल टीक नसते तरी फुल
बसमध्ये बसतो, आता पुढे भेटूया. काय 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 जादा बोल.
काय काय असं असं करतो तो बघ, चेहरा दाखव. बोल तरी काहीतरी.
व्हॉइस ओव्हर करणार. हा सरसगड आहे.
आता जस्ट आम्हाला गीत सांगतो. आपण कुठे पोहोचलो आता?
तर आता आपण पोहोचलोय जस्ट पालीला. पालीच्या बस स्टॉपच्या म्हणजे बस स्टॉपच्या पुढे उतरले.
हा
आता इथून आपल्याला बस स्टॉपला जायचंय.
या
तिथून आपण जाणार पंचपूरला आणि मग तिथून ठाकूरवाडीला जायचं.
या भाई भाई व्ह्यू बघितला का?
मस्त व्ह्यू आहे ना, कडक.
कसा आहे? आपण आता टमटम मध्ये बसलो. आता आपला पुढचा प्रवास होतो. एक दोन तीन चार पाच सहा सात आणि पुढे तीन जण बसले आहेत.
मी त्याच्यात घुसलेला आहे.
ओंकार काय वाटतंय, गरमी होते की नाही?
अरे भाई हे बा जाम भाई, अंदाज आलो अंदाज.
Adventure bro, adventure.
आता मस्त बसलोय बघ.
तर आता ट्रेक चालू केलेला आहे, प्रॉपर ट्रेकिंग चालू आहे वन साइड. थांबा बॅक व्ह्यू दाखवतो एक मिनिट. इथंच
तर
गाईड
नाही आता एकदा इन्स्ट्रक्शन जाताना, कारण ट्रेक चालू होतं.
गाईड.
तर आता ट्रेक चालू होतं आणि हा गडावरून शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज गेले, त्यांचे पदस्पर्श झालेले या गडाला. तर त्याच्यामुळे ह्या रस्त्याने चालताना असं समजून का चाला की ते पण आपल्या सोबतच आहेत. एकमेकांना शिव्या म्हणजे मस्ती वगैरे करू शकता, पण शिव्या वगैरे जे असे शब्द आहेत ते जरा बोलणं टाळा. आतापर्यंत आपण आलो मस्तपैकी मजा करत, ठीक आहे, पण मजा करू शकता, पण विदाऊट शिव्यांची पण करू शकता. कारण हा हा जो रूट आहे पूर्ण, नाही तर हा गडाचा जो माती जिकडून चालू होते ती पूर्ण त्यांच्या कोणाच्या पायाने स्पर्श झाली आहे आणि हा कारण संभाजी महाराज पण इकडे येऊन गेलेले आहेत.
शिवाजी महाराज, संभाजी महाराज.
तर मग फक्त एवढं लक्षात ठेवा आणि तेवढं चाला. आणि फर्स्ट कॅम्पिंग आणि ट्रेकिंग कोणाची? पार्थ.
कॅम्पिंग पहिली.
हा, मग आता त्याचे पण काय काय रूल्स असतात, कारण जे आपल्याला सगळं भेटतं आता ते सगळं निसर्ग देतोय. आणि जर का त्यातून पण जर का तुम्ही काय पण घेत असाल तर त्याचे आभार मानायला आधी शिका की तुम्ही नाही तर तुम्ही कोणती पण फुलं बिलं तोडत जाल तर तसं नका करू. म्हणजे घेऊ शकता तुम्ही फुलं, पण जेव्हा एंडला तुम्ही जाल त्याच्यानंतर असं समजून जावं की निसर्गानेच हे सगळं दिलेलं आहे, की त्याचा आभार मानायला विसरू नका. आणि जर का कुठे पण काय पण करत असाल, घाण वगैरे करत असाल, घाण तर करूच नका मेन तर, आणि घाण वगैरे करत असाल, वॉशरूम वगैरे जायचं असेल तर मेन जो रोड आहे तो रोड पकडू नका, त्याच्या दुसऱ्या साईडला जावा, बाहेर जावा, मेन रोडच्या बाहेर जावा. कारण मेन रोड असतो तो लोकांसाठी आहे आणि जे पण जे येणारे जाणारे आहेत त्यांच्यासाठी आहे. तर देव वगैरे असतात ते पण सगळे ह्या रोडनेच येत जात असतात, तर तेवढं लक्षात ठेवा. ट्रेक एन्जॉय करा, मेमरीज बनवा, वाईट मेमरीज बनवू नका बस. आणि कोण पण असे ओळखीचे वगैरे भेटले बोलत जा, फक्त काय भांडू बिंडू नका त्यांच्याशी बस. आणि एवढंच ते बोलून ट्रेक चालू करूया. छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की जय भवानी.
जय, जय जय शिवाजी महाराज. ट्रेक चालू झालाय, लय थकायला झालंय.
आता सामान आहे. लई दिवसांनी अंग चालवतोय ना, हालत होत आहेत. आणि तसाही लई दिवसांनी व्लॉग येणार आहे. आजूबाजूला बघू शकता प्रॉपर जंगल, पण या जंगलात असं काही सीन तर नाही. तुम्ही भाषण ऐकलंच असणार, भाषणमुळे तर जास्तच पंप झालो आहे, तसं वजन वगैरे काय वाटत नाही. हा अभिषेक आहे,
काय काय नाही दिसत आहे. हा खाली करत
बाकी सर्व अर्धे पुढे आहेत आणि अर्धे मागे आहेत, आम्ही दोघंच मध्ये.
पुढे
तर चाललो आम्ही. तर पुढे काहीतरी असं एकदम क्रेझी भेटलं ना, किंवा थांबलो पुढच्या स्पॉटला तर भेटू. हाय हाय, लय दिवसांनी बॉडी घालवली ना, चालवायला घेतली, हालत होते. चला भेटू. आलो वर.
अर्धी पब्लिक आपली पुढे गेली.
हे बघा वन साईड, आणि तिकडे फुल एकदम पाऊस भरलाय.
व्ह्यू बघा, हा सुधागड आहे.
ते बघा हे येत आहेत गाईड, तिकडे दोघं थांबलेत, बाकीची गेली, त्यांना घाई लागली.
दाखवतो.
द्या द्या, कितीला
ताजी ताजी भाजी पाच रुपये पाव.
कितीला आहे एवढा?
एवढी महाग नाही.
अरे आता काय परवडतं काय सांगू तुम्हाला,
अडीच रुपये द्या, अडीच रुपये.
अरे अडीच रुपये नाही परवडत बाबा.
बरं द्या पावशेर, द्या पावशेर.
या या खाली उतरा, देतो बिगी बिगी.
होय होय, आलो आलो.
चला भाई जाऊया आता खाली.
काय बघा चिखलामध्ये शूज हे झाला, तिकडे चिखल आहे बघा ह्याला पण.
झाले झाले खराब. हा ब्लॉगर.
भाई चालत Direct
Let's go. पावसात ब्लॉगिंग
मोबाईल सांभाळा फक्त.
शंभर टक्के.
पुढे आले दोघं जण वरती पण गेले, आम्ही लोक उरलो.
आता ही शिडी शिडी चढायची.
एक एक अरे एक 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 एक
पाऊस तर आहे पण मजा येते
सगळे ब्लॉगर तीन चार एकत्रच जमले तरी.
बाई. आठ नऊ किलो घेऊन उचलतोय.
तो बदा पायाकडे दिला, नंतर स्विच होत राहिला
पावसामुळे आपोआप रेकॉर्डिंग बंद होत आहे. फोन पावसाळी नाही तरी वापरतोय मी.
बॅगेमुळे.
सध्या ब्रेक आहे,
नाही
डिमांडला बोलत घे
ब्रेक,
तर तुला मोठा झाला असता माझा,
घे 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 करत होता.
हे तर ताडपत्रीच घेऊन यायला पाहिजे होती.
काकडी ब्रेक.
शेवटीला
मोठा झाला असता तुला मग.
कुठला ब्रेक आहे?
रुमालावरती आलात तुम्ही लोक आणि मी मला भेटला बाहेर.
काकडी ब्रेक,
काकडी ब्रेक.
काकडी ब्रेक आहे सगळे. आणि लिंबू पाणी पण पिलं ना, तूच
दम लागलाय.
हां हां मी पिलं.
पिलं, आम्ही नाही पिलं, एकट्यानेच पिलं.
हाय hey guys, how are you?
काकडी नाही द्यायची. पहिला बोलला नको नको मला नको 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 बोलला आणि एक गुट एक गुट लिंबू सरबत नको नको बोलला आणि एक गुट गॅटरेड नको नको बोलला आणि एक गुट इलेक्ट्रल.
हे काय पियालो ना.
सगळं फक्त तो लाजतो मागायला.
आता काकडी पण लाजाळू
चल ना, जास्त बोलू नका.
ये कैमरे के पीछे जो स्माइल है ना बंदे की, देख
बघितलं त्या दिवशी परमिशन आम्हाला कसा लाजत होता.
बाई, पण मला सगळ्यात भारी ओंकारच वाटतं, काहीतरी
नहीं पा रहे हो आप.
हा ना, फुल.
जगा वेगळं काहीतरी बनवून आलाय, रेनकोट वेगळा आहे.
तर आता आपण पोचलो ना,
हा, आता आपण गडाच्या वरती आहोत. फक्त आता इथून मंदिराकडे जायचंय आणि मग तिकडे एक जागा शोधायची जिथे आपले पाच टेंट राहतील, जेणेकरून आपण तिथे राहू, खाण्यापिण्याचं इझी होईल.
मग प्रॉपर
तिथे इथे जागा होती पण तिथे कसं पाणी खूप होतं, मग त्यात आपल्याला तेवढं राहायला जमलं नसतं.
आणि त्यानंतर हम्म, ते पण आहे.
श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री छत्रपती संभाजी महाराज की जय. ओम नमो पार्वती पते. जय भवानी.
Let's go.
त्यासाठी त्याला व्हिडिओ लाईट पेटवायला आठवला, माझीच बॅटरी आहे ना ती.
हा, तुमचीच भर काळोखात.
याच कलरचं टाकायचं ना.
ब्लॅक कलर किंवा नंबर, मग कोणता पण नंबर चालेल.
कलर आहे ना.
मॅच कोण आहे?
First time experience.
Vlog काढतो बा.
हा मग
काढ काढ कंटेंट थोडंसं दे मला.
आई शपथ, माणूस ठेवलाय मी रेकॉर्डिंग कॅमेरा क्रू.
ये तो ये तो प्रॉपर दलाली हुई.
मला
ओ,
My God.
एकच आणलाय तुम्ही हे?
काय कंटेनर
ए, नाही नाही, ते गॅस.
टोप टोप हे हा किती वेळ चालणार?
हे दोन आहे, खूप चालतो. आम्ही गेल्या वेळी बनवलं, आबा गरम पण झाला.
आता पब्लिकला इन्फॉर्मेशन पाहिजे असं किती मी इंटरव्ह्यू घेतो बरं.
आम्ही लास्ट माझ्याकडे माझ्याकडे
याला तेल लावा तिकडे.
सर तुमचा इंटरव्ह्यू घेणार आहे आहे तर तुम्ही फक्त सांगायचं नमस्कार मित्रांनो.
फक्त मग जेवणाच्या वेळी मध्ये मध्ये नका येऊ.
हा.
नाही, फक्त तुम्ही तुम्ही बोला, आम्ही ऐकतोय.
जेवण करायचं. तसंच जेवावं लागेल.
अरे बोला ना लवकर, टाइमपास करताय.
अरे कोण आहे उजेड कोण मारतंय? अच्छा ओके.
मीच मारतोय.
तर आमच्या इथे आहेत शेफ. आता आम्ही शेफ मागवलाय, तर तुम्ही बघू शकता. तर आम्ही त्यांना थोडे प्रश्न विचारणार आहोत. तर हा गॅस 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 हा गॅस जो आहे तो तुम्हाला कितीपर्यंत म्हणजे किती वेळ चालतो असा?
काय नाही, ग्रीन आहे ना?
थांब, मागे ना तेल उडेल.
बोला.
काय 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 बोलताय?
हा गॅस जो आहे तो किती वेळ चालतो?
हा गॅस आरामात तुम्हाला चालतो अं, किती असं सांगू नाही शकत.
काय ते मी काय टाकणार? कुठला पण टाकणार. पर्पल कलर
आम्ही एका वेळी त्याच्यावरती तीस जणांचं खिचडी बनवलेली, म्हणजे पूर्ण भात वगैरे बनल्या त्याच्यावरती.
अच्छा, Okay okay.
तर त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आम्ही तांदूळ कोण धुवून आणताय?
तांदूळ कोणाला धुवायला येतात?
अरे सोपं आहे काय, तांदूळ काय धुवायला, पाण्यात टाकले फिरवले धुतले.
नाही, तांदूळ आपण मस्त आणले तांदूळ, आम्ही दुकानात भारी दुकान होतं,
अरे इंटरव्ह्यू मस्त आहे हा तुमचा.
तो बोलतच नाही यार.
थांबा थांबा इकडे जरा, हे बॅटरी.
अरे तू आहे ना.
अरे मारा ना, जे काय दिसत नाही रे.
अरे इथे पण दाखवतोय बघ
अरे इकडे काय दिसत नाही रे, काय करताय तुम्ही? एक काम आहे तुमच्यामध्ये.
ब्लॉग यार. तर आपण आता काय बनवणार आहोत?
आपण आता मस्त जे बनेल ते खायचं आपण.
जे बनेल ते उपाशी पोटी समजून खायचंय. हा तो
हा नाक गेला माझा.
हा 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 हा
तर ह्याच्यात काय टाकलं तुम्ही आता?
राई टाकली,
ओके.
अरे काय इथे काय आपण रेसिपीला नाही आलो.
नाही नाही, फूड ब्लॉग फूड ब्लॉग.
बघा कुठपर्यंत मागे बघ, पायावर उडेल बघ जरा, उडतंय बघ कुठपर्यंत.
धुवावं लागणार ना. ए कसं वाटतंय?
मला भांडा
काय नाही, लसूण
How was your feeling?
लागला
लसूणचा वास आहे.
You are पहिल्यांदा करतोय ना हे सर तू?
हा, गाव जेवणचं रान जेवणचं
नाही गाव जेवण नाही, म्हणजे असं ट्रॅकिंग वगैरे.
याचा परत रोहित ए ए बसा रे कोणीतरी इकडे
ट्रॅकिंग तर पहिली नाही.
मी काढतो का काय?
बॅटरी मारायला.
आम केलाय ना, केलाय ना, दिलाय ना.
ट्रेकिंग भाई. ए मी कळसुबाई चढलोय.
नाही जेवढे बघू.
अरे ट्रेकिंग नाही, हा कॅम्पिंग ना, कॅम्पिंग फर्स्ट टाइम.
नाईट नाईट हे सर्व ना. हा पहिल्यांदा आहे कॅम्पिंग पहिल्यांदा आहे माझी.
काय नाही नाही पण आपले
ट्रेकिंग वगैरे नॉर्मल आहे.
दादा तुझं?
माझा आहे ट्रेकिंग आहे, करतो ट्रेकिंग.
कमी नाही पडलं पाहिजे.
पण असं हे कॅम्पिंग वगैरे केलं
आहेत आहेत आपल्या इकडे.
नाही, कॅम्पिंग नाही कधी केलं.
जी हालत हालत झाली ना सगळ्यांची.
पहिल्यांदा आहे, पहिल्यांदा आहे.
आमचं पण पहिल्यांदाच आहे सर, माझी तर ट्रॅकिंग पण पहिल्यांदाच.
ट्रेकिंग पण पहिल्यांदा आहे.
Proper trekking bro, first trekking, last trekking.
इकडे कमी टाकूया, जास्त पडलं तर उगाच नाही होऊ द्यायचं. काय कमी पडलं तर आपण घेऊ शकतो. मीठ आणि भरपूर घेऊन आला Ganesh आता ते पण झोपताय तर झोपा तोपर्यंत.
They are sleeping, they are.
उठवतो तुम्हाला. आता आम्ही जेवण घेतो.
Hey, what are you showing? Huh? Cramp आला. मी काय बोलू नाही शकत कारण की इकडे लय शांतता आहे. सर्व जेवायला बसल्यात काळोखात. टेंटला जायचं तसं खिचडी भात. एवढे लोक आहेत, आम्ही अकरा लोक आहे, अकरा लोक. दिसत नाही, टॉर्च मारत होता. एक.
मी जे भेटतं ते खायचं.
तर सकाळ झाले आता आणि सहा वाजताच उठले सगळे, सहाच्या अगोदरच उठलेत कारण जसं दिव उजेड यायला लागला. आणि आता रात्रीचं तर जेवण एक नंबर झालेलं. पुला बिर्याणी बनवली आम्ही, सॉरी काय बनवलेलं, खिचडी बनवलेली आम्ही. तर ती पण मस्त आली, पोट लोक पोट भरून जेवले आणि सगळं झोपायला आले. रात्री गाण्यांचा कार्यक्रम वगैरे झाला. आणि आता सकाळ झाल्या झाल्या टेंटच्या बाहेर निघालो आणि पहिली चहा बनवली आहे. तर आता चहा बनते आहे मस्तपैकी. तोपर्यंत सगळ्यांनी आपापले ट्रायपॉड लावले, कारण बाहेरचा जो सीन आहे, चाय विथ this view,
ही आडवी गेली.
तर ह्या व्ह्यू सोबत आम्ही चाय पितो आता. आणि आता बघू आता जा पुढे काय पाणी आणायला जायचं सगळं. तर पाणी संपलं, महादरवाजावरती जायचं. महादरवाजा पण दाखवतो की कसा आहे आणि किती भारी दरवाजा होतो. तर आता तुम्ही बाकीचे टाइमलॅप्स वगैरे बघा तोपर्यंत तोपर्यंत आमची चाय बनते.
हां, शंभर टक्के. चला भेटू.
आता कायच करतोय तू? अरे ओंकार, अरे तुला चेहरा बघायला नाही दिलाय, काय करतोय हे विचार.
कसं गेलेलो अरे मी माहिती आपल्या इकडचा तो,
अरे तू येडी काय? कसं वाटतंय फर्स्ट एक्सपिरियन्स?
मी इथे आपला मला
अरे इझी ब्रा,
फेस वॉश घ्यायला वाट लागते.
इझी. काल रात्री कसं वाटलं?
Easy bro.
रात्री कसं वाटलेलं?
रात्री पाणी आणायला जेव्हा गेलेलो ना आपण
तेच पण महाग असतात ना
व्हिडिओ
तेव्हा मजा येत होती.
डॉक्टरचे.
नाही काढले आपण.
हा पण काय व्हिडिओ <laughs> फाटलेली तुझी म्हणून व्हिडिओ नाही बनली.
व्हिडिओ पण काढ. दोन दोन कॅ दोन दोन हे टॉर्च लाईट चालू केलेल्या. हे बघ ना किती बडबडतात. हा रोहित काय कामाचाच नाही.
ते कीर्तीच्या बाजूचा बोलतोय ना.
ए तिकडे जाऊन बोला ना.
हा ओंकार पण काय
अरे
तो तो नाही
कामाचा नाही.
किरकिरे, थांबा जरा, आलो.
आहे, लंडन.
स्पॉट आहे, तुम्हाला तिकडे धबधबा दिसतोय, दिसत असेल. फोटो थोडे काढत होतो, थोडे सिनेमॅटिक. चाललो आता मॅगी खायला.
Guys, welcome back to Parth Parth vlogging bro.
Direct Maggi खाताना भेट.
हा मी ढवळते एक चम्मच दे.
गाईड,
हा चमचा इकडून पण मार. काय बोलता?
किती वेळ लागलाय?
हा पंधरा वीस मिनिट,
किती वेळ लागला मॅगी बनवायला? काय खोटं बोलतोय.
बघितलं बघितलं
पंधरा वीस मिनिटं. हो
बघितलं बघितलं.
एवढं सर्व बघित,
टू मिनिटचा इंटू करत जा.
उलट प्रत्येक मॅगीला दोन मिनिटाचा समजा, दोन मिनिटाची मॅगी ना, अशी बारा मॅगी होत्या. बारा दोन चोवीस, चोवीस, अर्धा तास लागला.
बारा दोन चोवीस.
एवढं सर्व एक एकट्यान बनवला.
या बघ चमचा बघ कसा आलाय.
तर मी काय बोलतो, आपण काल गेलेलो ना महादरवाजाला, आज जाऊ नाही शकलो पण काल रात्री गेलेलो. तर जरा हां सर्व वेगवेगळे गेले पण
तरी मोस्ट ऑफ सगळेच लोक जाऊन आले, पण वेगवेगळ्या ग्रुप ग्रुप ग्रुपने गेले, अर्धे रात्री गेले, अर्धे सकाळी गेले.
हां
चोर वाट ना
ते बरं आहे, कारण आम्ही गेलो रात्री पाणी आणायला, सकाळी हे पण गेले पाणी आणायला.
हां
तसं नाही बोलत आहे.
आणि झालं महादरवाजाचं दर्शन पण झालं, महादरवाजा बघितला कसा होता तो.
जेव्हा आपण पाणी भरायला गेलो तो महादरवाजा मेन तो तिकडून राजे वगैरे यायचे.
फक्त आम्ही रात्री गेलो म्हणून आम्हाला शूट नाही करायला भेटलं,
हा आता आपण ज्या रस्त्याने चाललो
हां
कारण खूप काळोख होता आणि एवढा काळोख की काहीच नाही दिसू शकत, कारण चार तिन्ही बाजूला भिंती, आणि एका बाजूने एंट्री.
ती वाट कोणती बोलतो? अच्छा चोर रस्ता.
हां,
तर मग दरवाजा तर एक नंबर होता.
त्याबद्दल थोडी माहिती तर द्या.
तो दरवाजा आता माहिती फोटो तर असेलच, फोटो टाकतील लोक.
हां, फोटो देऊ.
त्याच्यामध्ये जसं दिसत असेल की दरवाजाच्या बाजूला आधी तर एक टर्न आहे भला मोठा. तो टर्न त्यासाठी की जर का कोणी दरवाजाला धक्का मारण्याचा प्रयत्न करण्या करायला आला हत्ती वगैरे घेऊन किंवा लाकूडचा ओंडा घेऊन जर का कोण आलं तर ते सहसा आतमध्ये नको घुसायला, त्या टर्नवरती अडकून पडू शकतात, म्हणजे फुटू शकतात, आपटू शकतात.
हां हां
किंवा जर का सैन्य कोणतं पण आलं मोठं तर ते डायरेक्ट सरळ आपल्यावरती हल्ला नाही करू शकत, कारण जे लेफ्टवाल्या डाव्या बाजूला जी माणसं असतील त्यांना ते दिसू शकतं की ते मारू शकतात त्यांना सैनिक म्हणून.
हम्म. हां.
आणि सुधागड, सुधागडचा इतिहास तर खूप मोठाच आहे. तुम्हाला तर माहीत असेल की याची आखणी याच्यासाठी पण केलेली स्वराज्याच्या राजधानीसाठी, पण त्यानंतर ते रायगडाकडे स्थलांतर केली.
हम्म.
आणि तसा आणि या गडाची अजून एक माहिती की या गडाच्या पायथ्याशी संभाजी महाराजांची भेट झालेली कोणाशी, अकबरसोबत, तर इकडेच. आणि त्याच्यानंतर मग पुढची इतिहास तर आहेच त्याच्या अगोदर, कारण खूप जणांचा खूप जणांचा या किल्ल्यावरती राज्य होतं, पण सांभाळायला फक्त शिवाजी महाराजांनी, संभाजी महाराजांनी. तर फक्त तेवढं लक्षात ठेवा आणि गड नेहमी साफ ठेवा, त्याच्यावरती काय कचरा वगैरे होणार नाही याची काळजी घ्या. जसे आलायत तसेच चाला, असं समजून चाला की कारण ह्या गडाला पदस्पर्श झाला कोणाचा,
महाराजांचा
दोन्ही शिवाजी दोन्ही छत्रपतींचा.
महाराजांचा
तर मग असं समजून चाला की तुमच्यासोबत ते पण चालतातच आहेत, तेवढं फक्त भान ठेवा. ह्याच गडावरती नाही, सगळ्या गडावरती, कोणत्याही गडावरती जात जात असाल तर त्याची काळजी घ्या की गडाचं पावित्र्य आहे ते तसंच राहील. मोठमोठे गाणी गाणी लावून कचरा वगैरे करून काय होणार नाही, कारण त्यांनी जे सांभाळून ठेवलं आहे ते आपण खराब करतोय, आणि ते सांभाळायला कोणासाठी, त्यांनी आपल्यासाठी, आणि आपणच खराब करतोय तर त्याचा उपयोग नाही आहे.
आपल्यासाठी
तर फक्त तेवढी काळजी घ्या, एन्जॉय करा,
ई
एन्जॉय करा, आरामात तुम्ही फिरू वगैरे शकता, पण गडाचं पावित्र्य राखून एन्जॉय करा. जय भवानी, जय शिवाजी.
जय शिवाजी. सध्या आम्ही पावसात आहे, इकडे उतरायचं आहे.
कोणाची आहे बॉटल?
पाणी हे चांगलं आहे का पाणी?
मी नाही घेत.
कोणता
हे जे भरताय तुम्ही, हे पाणी भरलं जात आहे आता.
कोणाची बॉटल आहे?
सर्व बॉटल फिल केले जातात. आता जाऊन थोडं खाली थांबणार. बाकीचे राहिलेले तीन चार जण आहेत ते येत आहेत. हा थोडा घाबरतोय, काय नाही, ह्याचे शूज थोडे खराब आहेत, ह्याला कळायला पाहिजे थोडे शूज चांगले घेऊन यायचे. ते आलाय चांगले फुटबॉलचे घालून. आता पुढच्या वेळी नवीन घेणार ना, हेच घालून येणार. वा, जाऊन द्या, पाऊस आलाय, थोडा वेळ मी भेटू पुन्हा.
पाऊस आलाय. गणा धावरे मला पावरे, गण्या धावरे मला पावरे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गावरे, तू दर्शन आम्हाला धावरे, गण्या धावरे मला पावरे, गण्या धावरे मला पावरे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गावरे, तू दर्शन आम्हाला धावरे, वादळात सापडली नाव रे, दूर किनारी आहे माझा गाव रे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गाव रे, तू दर्शन आम्हाला धाव रे. तुझ्या प्रेमाचे किती गुण गाव रे, तू दर्शन आम्हाला धाव रे.